कथित गोरक्षक विरोधात कुरेश समाजाच्या वतीने आज बुलढाण्यात मूक मोर्चा काढण्यात आला आहे आणि हा मूक मोर्चा बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी धडकला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत काही कुरेश बिरादरीचे लोक आहे आणि काही विविध संघटनेचे देखील लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपण पहिले बोलणार आहे कुणाल पैठणकर यांच्याशी बोलणार आहोत. कुणालजी, आज जो मोर्चा काढण्यात आला आहे त्याच्यात तुम्ही सहभागी झाले, नेमका उद्देश काय आहे हा मोर्चा काढण्याचा?
हो. या मोर्चा काढण्याचा मुळात उद्देश हा आहे की ज्या पद्धतीने जो ॲक्ट लागू करण्यात आला, आम्ही गायीचा सन्मान करतो, प्रत्येक धर्मासाठी ती पूजनीय आहे, इवन मुस्लिम धर्मासाठी सुद्धा ती पूजनीय आहे. परंतु आज वर्तमानामध्ये त्या गायीच्या भांडवल करून किंवा प्राण्याचं भांडवल करून काही गुंडे लोक काय करतात, जे मॉब लिंचिंग करण्याचं काम करतात, जे लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, जे त्यांच्या पशुपालनासाठी जर गायी नेत असतील किंवा एखादा प्राणी नेत असेल तर त्याला अडवायचं आणि बेभाव पैसा मागायचा आणि जर पैसा दिला तर सोडून द्यायचं. म्हणजे त्यांना जर आम्ही पैसे दिले तर ते आमच्या गायी, आमचे जनावरं, आमच्या म्हशी, आमचे बैल, आमच्या म्हशी, आमच्या कोंबड्या सोडून देतात. परंतु तेच जर आम्ही त्यांना जर म्हटलं हे आमचं लिगल आहे, लिगल असून सुद्धा पावत्या फाडून ही लोकं ते थांबवण्याचं काम करतायत. असंच एक उदाहरण बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल परवा झालं, त्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आणि समर्थन करण्यासाठी या मोर्चासाठी आलो. एक पैठणकर नावाचा, रोहित पैठणकर नावाचा मुलगा आहे, रोहन पैठणकर. रोहन पैठणकरला 23 जुलैच्या रात्री 9 वाजता काही गुंड मुलांनी उचलून नेलं आणि उचलून नेऊन त्याच्यावर आरोप केला की तुम्ही गाई चोरता आहात. त्या मुलाला एवढी बेदम हारमार केली, एवढी हारमार केली की त्याच्या नाकाचं हाड तुटलं, त्याच्या डोळ्याला इजा झाला. जर पोलिसाची गाडी वेळेवर आली नसती तर त्या मुलाचा जीव सुद्धा गेला असता. म्हणजे अशा कथाकथित गुंड्यांनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे हा धुमाकूळ थांबवला पाहिजे आणि या लोकांवर कारवाई करण्यासाठी आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नक्कीच जे तथाकथित संघटनेचे लोक आहेत त्यांना थांबवलं पाहिजे अशी मागणी कुणाल पैठणकर यांनी केलेली आहे. आता आपल्यासोबत जे MIMचे आहे दानिश, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. मला सांगा, आज गरज भासली मोर्चा काढण्याची, मुख्यमंत्र्याला हे दिसत नाही?
मुख्यमंत्री साहेबांचं जे आज महाराष्ट्रात चालू आहे ते भारतीय जनता पार्टीची जी मानसिकता आहे की हिंदू मुस्लिम करा आणि राज्य करा, त्यांचेच भारतीय जनता पक्षाचं राज्य गोवामध्ये आहे. गोवामध्ये बीफ बॅन नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये बीफ बॅन करून हिंदू मुस्लिम करून मंदिर मस्जिद करून कसे प्रकारे हिंदू मुस्लिम वोटाचं विभाजन करायचं आणि सत्तेत यायचं. आता समजा आम्ही एक जनावर घेतलं, त्याची रीतसर शेतकऱ्याकडून दाखला घेतला, रीतसर ज्या वाहनातून त्याला प्रवास करायचा प्रवास घेतलं आणि कथाकथित काही गोरक्षक येतात, त्यांना अधिकार कोणी दिलं?
मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश काय म्हणतो, महाराष्ट्राचं गृह मंत्रालय काय करतो, महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा काय करते? जर समजा मी एखादे काही गुन्हा केला त्याच्यासाठी चौकशी करण्यासाठी पोलीस प्रशासन आहेत, CBI CID आहेत, यांना सोडून काही गोरक्षक येतात आणि पोलीस पण त्यांचं ऐकतात, बऱ्याचशा ठिकाणी पैसे घेऊन सोडून देतात आणि जर कधी नाही सोडलं तर त्यांच्यावर गोवंश हत्येचा कायदा दाखल होतो. आम्ही जे आमच्यावर निर्बंध लागलेले आहेत, पहिले गाय होती, त्याच्यानंतर गायचे वंश आलेत, ते आम्हाला मान्य आहेत. पण जर कधी समजा एखादा शेतकरी 15-20 वर्ष जर एखाद्या प्राण्याला वागवतो, त्याचं वय होते, जर त्याला त्याच्यात समजा महाराष्ट्रात सध्या अशी परिस्थिती आहे की वरतून आसमानी दुष्काळ आहेत, आसमानी संकट आहेत, आळ्यांमुळे प्रादुर्भावात शेतकऱ्या हवाल दिला आहे, दुबार तिबार पेरण्या होत्या. जर समजा त्याच्याकडे एखादा बैल असेल, एखादा कोणी म्हशी असेल, तो विकून जर ते कधी त्याचं शेतकऱ्याचं उदरनिर्वाह होत असेल तर मग ते करण्यासाठी आज जनावर खरेदी करण्यासाठी कोणी नाही. जर कधी ते शेतकरी विकणार, त्याच्यापासून किती लोकांना रोजगार मिळणार? पहिले तर वाहनवाल्यांना मिळणार, BMCना मिळणार, कुरेशी आणून जे त्याच्या समजा एक म्हैस आहे ते विकून सरकारने जे नियमानुसार आहेत त्यांना परवानगी द्यायला पाहिजेत.
नाही, पण सरकारने काय करायला पाहिजे याच्यात?
जे त्यांनी गोवंश हत्या आहे ते आम्हाला मान्य आहेत, परंतु ते वगळून जे गोरक्षक आहेत त्यांच्यावर बंदी घालायला पाहिजेत आणि जे प्राण्यांना सूट आहे ते जनावरांनी करायला पाहिजे.
गोरक्षकावर बंदी घालायला पाहिजे. एक ॲडव्होकेट देखील आहे आपल्यासोबत, ॲडव्होकेट वसीम कुरेशी, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. तुम्ही वकील आहात, वकिली भाषात तुम्ही सरकारला काय सांगणार? कशा प्रकारे सरकारने हा सगळा जो आहे तो हँडल करायला पाहिजे?
हे बघा, सर्वात प्रथम जेव्हा एखादा शेतकरी किंवा एखादा व्यापारी जेव्हा मार्केटमधून खरेदी करतो तर त्याला दाखला दिला जात नाही किंवा दाखल्याच्या ऐवजी एक छोटीशी पावती त्यांना दिली जाते. तर आमचं सरकारशी अशी मागणी आहे की तुम्ही हे जे दाखले आहे, हे जे लायसन्स आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे, ते सगळे पहिले ऑनलाईन करा. कारण जे तथाकथित गोरक्षक आहेत ते अशा गाड्यांना अडून त्यांच्याकडे जर असलेले ड्रायव्हरसोबत जर असलेले दाखले जरी असले तर ते फाडून टाकतात आणि अशा खोट्या केसेस या लोकांवर दाखल होत आहे. तर आमची विनंती एक आहे की RTOची पासेस असेल, परवानगी असेल, लायसन्स असेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे, ते पहिले तुम्ही ऑनलाईन करा. कारण तुम्ही पूर्ण प्रणाली ऑनलाईन केलेली आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व लायसन्सेस आणि पावत्या ऑनलाईन करा. दुसरा की जे स्लॉटर हाऊसेस बंद आहे त्यांना तात्काळ सुरू करा, कारण पॉल्युशन कंट्रोल बोर्डची जे अनुमती आहे, जे NOC आहे, ते 10च्या वर जे जनावर कटतात कत्तलखाने, ते लघु कत्तलखाने तुम्ही सुरू करा पहिले अगोदर, कारण त्याच्यासाठी शासनाचा एक अगोदर GRच आहे, त्या GRची अंमलबजावणी तुम्ही करा. आणि जिथे ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकेपर्यंत आमचा एखादाही अर्ज आला स्लॉटर हाऊस सुरू करण्याबाबतचा, लघु कत्तलखाना सुरू करण्याबाबतचा, तर त्याची दखल शासनाने घेऊन तात्काळ ते NOC नाहरकत आम्हाला द्यायला पाहिजे, अशी याद्वारे. आणि एक विशेष मागणी आम्ही केलेली आहे, ती महामंडळ जे स्थापन आहे अण्णासाहेब पाटील, त्या महामंडळामध्ये आमचा ट्रेड हा कुरेशी लोकांचा किंवा व्यापाऱ्यांचा जो ट्रेड आहे,
नाही नाही नाही, पण कायदा लागू आहे, गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे आणि असे जे भाकड जे जनावर आहे ते तुम्ही विकत घेताय असं म्हणताय, परंतु त्याला कापण्यासाठी परवानगी नाही आहे ना, मग तुम्ही सरकारला काय सांगणार?
असं आहे की सध्या तो मॅटर प्रिज्युडाईज आहे, म्हणजे तो कोर्टात आहे आणि कोर्टाने 4 महिन्याचा वेळ एक समिती नेमलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाचे एक जस्टिस आहे रिटायर्ड, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली आहे आणि त्या समितीला अनयूज ॲनिमलची व्याख्या काय असेल आणि त्या व्याख्येत हा भक्कड बैल हा बसतो का असा एक प्रश्न तिथे सॉल्व्ह करण्यासाठीची जो समिती आहे त्याचा अहवाल आम्ही शासनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून एक विनंती त्या समितीलाही करतोय की हा शेतकरी सध्या हवालदिल झालेला आहे आणि तुम्ही बघताय का एक हे मोठा इम्पॅक्ट एक इन्कमवर आपल्या पडतोय, एक आर्थिक व्यवस्थेवर पडतोय आणि या अनुषंगाने काय ना हो शेतकऱ्याला आणि आर्थिक व्यवस्थेला जर आपल्याला इक्वल फ्लोमध्ये आणायचा असेल तर हा भाकड बैल त्या व्याख्येमध्ये बसवणं आवश्यक आहे आणि जर नाही बसवलं तर आर्थिक व्यवस्थेवर पूर्ण भार पडणारच आहे. कारण गोसेवा आयोग आपण केलं, गोसेवा आयोगाच्या माध्यमातून इतर जे संघटना आहेत ते मागणी करणारच आहे आणि तो पैसा जो निधी आपल्या मुलांच्या शिक्षणावर खर्च होणार होता जो होणार आहे आणि जो इतर समस्यांवर खर्च होणार आहे तो नक्कीच या इतर जे भाकड जनावर आहे आणि जे बेकाम जनावर आहे त्यांच्यावर खर्च करण्यासाठीचा ढोंग सरकार करणार आहे, हा तर निश्चितच आहे.
गेल्या 20-21 दिवसापासून जे व्यावसायिक आहे, जे कुरेशी समाज आहे, त्यांनी बाजार जे जनावरांचे बाजार आहे त्याच्यावर बहिष्कार टाकला आहे आणि 21 दिवसापासून याची चणचण जे आहे ते शेतकऱ्यांना भोगावी लागत आहे. शेतकऱ्यांचे जनावरे विकल्या जात नाही, कोट्यवधी रुपयाची उलाढाल थांबलेली आहे. या संदर्भात आपण बोलणार आहोत. सत्तार कुरेशी आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत बोलणार आहे. किती कोटी रुपयांची उलाढाल थांबलेली आहे आणि जर तुम्ही जनावर खरेदी करत नाही तर याचा परिणाम शेतकऱ्यांवर होत आहे. शेतकऱ्यांचा काय दोष आहे याच्यात?
शेतकऱ्यांचा दोष याच्यात नाही आहे ना, या कुरेशी समाजाचा दोष आहे ना खाणाऱ्या लोकांचा दोष आहे. हा दोष सरकारने जे कायदा नेमलेला आहे त्या कायद्यामध्ये तरतूद झाली पाहिजे. आणि हे जे जनावर आहे हे कोणी पैदा करत नसतो, हा नैसर्गिक जनावर आहे. हे जनावरची संख्या अशी वाढणार आहे का या सरकारला हे जनावर सांभाळता येणार नाही. तर सरकारने या कायद्यामध्ये तरतूद करावं लवकरात लवकर आणि शेतकऱ्याचा निकाम झालेला रिकामा झालेला बैल हा विकला गेला पाहिजे. त्यांच्या मुलीचं लग्न असतात, त्यांच्या बाळांचं शिक्षण असते, त्यांचा शेतीचा सगळा कारोबार त्याच्यावर असते. त्या बैल विक्रीसाठी या कुरेशी समाजला खरेदी करण्यासाठी परवानगी द्यावं. आणि काही समाजकंटक हे जे गाड्या थांबवतात, जे पोलीस त्यांच्या सोबत असतील परंतु ते सगळे बघतात आणि पोलीस काही करू शकत नाही. अशा लोकांना का सरकारने काय परवाना दिलेला आहे का? का लोकांच्या चालत्या गाड्या थांबवून त्यांचे जनावरं हिसकून घेणे आणि पैसे नाही दिले तर मग त्यांचे जनावरं गौशालामध्ये घेऊन जातात आणि मग दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये जाऊन ज्या अहवाल आणतो, काय आपण अहवाल आणतो तेव्हा ते लोक ते जनावरं तिथं दिसत नाही. मग सरकारला इतकं सांगायचं आहे, मग ते जनावरं जातात कुठं याची बी चौकशी झाली पाहिजे.
जनावर कुठे जातात याची चौकशी झाली पाहिजे. माझ्यासोबत अमोल खरे देखील आहे, त्यांनी आज सहभाग घेतला आहे मूक मोर्चामध्ये, त्यांच्यासोबतही आपण बोलणार आहोत. अमोलजी, तुम्ही मूक मोर्चामध्ये सामील झालाय, तुम्हाला काय वाटते ज्यांनी जे मूक मोर्चा काढलाय ते योग्य आहे?
महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटांनी ग्रस्त आहे. कधी प्रचंड पाऊस तर कधी अवर्षण तर कधी वेगवेगळ्या रोगाचा प्रादुर्भाव त्या शेतकऱ्याच्या पिकावर होत असतो. अशा वेळेस एक जोडधंदा म्हणून पशु व्यवसायाचा काम हे शेतकरी बांधव आमचे करत असतात आणि जे भाकड जनावरं होत असतात अशा भाकड जनावरांचा व्यवसाय आपल्या जनावरांच्या बाजारपेठेतून हे लोक करत असतात. आणि असं असताना काही संघटना सगळं लीगल असताना काही संघटना गोवंश प्रतिबंधक कायद्याच्या आडमध्ये अशा लोकांच्या गाड्या थांबवणे, त्यांना मारहाण करणे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे या प्रकारचे गैरकृत्य करीत असतात. माझं या मोर्चाला समर्थन असण्याचं हेच कारण आहे की या जिल्ह्यामध्येच आमचा भाऊ रोहन पैठणकर याला गो चोरण्याच्या आरोपावरून प्रचंड अशी मारहाण करण्यात आली. त्याचा डोळा फोडण्यात आला, त्याचा नाकाचा हाड तोडण्यात आलं. म्हणजे स्वतःला पोलीस यंत्रणेपेक्षा श्रेष्ठ समजून हे कायदा हातात घ्यायला लागले आहेत. आणि हा व्यवसाय करणारे जे आमचे गोरगरीब मुस्लिम बांधव असतील, आमचे शेतकरी असतील, यांचे प्रचंड अशा हलाखीची परिस्थिती आता निर्माण झाली आहे. तरी माझी विनंती राहील की शासनाने या प्रकरणाचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावून या गैरकृत्य करणाऱ्या आणि कायदा हातात घेणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा.
कायदा हातात घेणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील या निमित्ताने होत आहे. एक शेवटचा आहे आमच्यासोबत युनुस कुरेशी, त्यांच्यासोबतही आपण बोलणार आहोत. युनुसजी, आज मोर्चा काढला गेला आहे, जर सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं पाऊल काय राहणार आहे?
पुढचा पाऊल आमचा असा आहे का आम्ही तो आता हे थोडक्यात फक्त गव्हर्नमेंटला इशारा दिला आहे का हे जे अन्याय प्रत्येक समाज म्हणजे फक्त कुरेशी समाज नाही, याच्यात शेतकरी बांधव, त्याच्यात मराठा समाज आहे, अनेक समाज, त्याच्यात दलित समाज आहे, त्यांच्यावर अन्याय होतात. फक्त हे नुसता कुरेशी समाजावर अन्याय नाही. दुसरा विषय असा आहे का तिच्यात अजून जे महिन्याचा टनवर पैशाचा जे मार्केटमध्ये होत आहे, आज तमाम शेतकरी बांधवांनी आपल्या कुरेशी बांधवांनी जे बहिष्कार बाजारावर टाकलेला आहे त्याच्यानंतर मग शेतकरीवर परिणाम होतात. त्यांचे जनावराला कोणी घ्यायला तयार नाही तिथे, कारण तिथे व्यापारीच जात नाही बाजारात, म्हणून ते आज ठप पडलेलं आहे. त्याच्यात जे महिन्याचं टर्नवर महाराष्ट्रात समजा जे भाकड जनावर, बिना दुधाची म्हशी असो, वगार असो, हे जे खरेदी विक्री होतात बाजारात, त्याच्यात महिन्याचा आज नाही काहीतरी महाराष्ट्रात 10,000 जनावर असे विक्री खरेदी होतात. त्याच्यात समजा 20,000चा एक जनावर सरासरी धरला जर कधी तो 3,000 कोटी रुपये.
नाही, कोट्यवधी रुपयाची उलाढाल थांबली आहे हे आहे, परंतु तुमची मुख्य मागणी काय?
आमची मुख्य मागणी एकच आहे का हे जे आज कायदा सरकारनं लागू केलेला आहे आमच्यावर मोकायचा याचा, तर आम्ही आमचं म्हणणं एकच आहे का आम्ही काही गावले गाय जे माता मानतात त्याला आम्ही बी त्याचा आधार सन्मान करतो. आम्हाला गायचा काही संबंध काही घेणं देणं नाही. जे आमच्या हुजूर पैगंबरने सांगितलेलं आहे का गाऊचा मांस खाणं बी आमच्यासाठी हे नाही, म्हणजे चांगला नाही. तर आम्ही गहू जे हां आम्ही हे बी मान्य करतो, जे काही गहूचं हे दिसला तुम्हाला आढळला कुरेशी, त्याच्यावर कोणताही मोका लावा, कोणताही गुन्हा लावा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण आमचं एकच म्हणणं आहे का जे आज शेतकरी आणि कुरेशीचा जे संबंध आहे ते जुडायला पाहिजे, त्यांचे जे जे आहे खरेदी विक्रीचे संबंध ते जुडले पाहिजे. कारण ते जे भाकड जनावर जे असतात, जे म्हातारा जनावर झालेलं असतात, ते जनावर ते बाजारात घेऊन येतात, त्याच्यावर त्यांचे खूप अवलंबून असतात, त्यांचे मुलाचं शिक्षण असतात, त्यांची मुलीचे काही लग्न कार्य असतात, त्यांचे शेतीचे वीजबाई वगैरे, शेतीचे काही जे खत पाणी असतात ते खूप अवलंबून असतात त्याच्यावर. त्याच्यामुळे आमचं सरकारची एकच मागणी आहे की भाकड जनावरांची आणि बिना दुधाची जे बाकडी झालेली म्हैस त्याची विरोधी खरेदी विक्री देण्याची परवानगी द्यावे, आमची एवढीच मागणी सरकारपासून.
तर नक्कीच सगळ्यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येते की जे खरेदी विक्री वर जे प्रॉब्लेम येते ते खरेदी विक्रीवर तथाकथित जे गोरक्षक आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्यांना अडू नये आणि त्यांच्यावर त्यांना मारहाण करू नये आणि मुख्यमंत्र्यांनी देखील याच्यात हस्तक्षेप करावा अशी मागणी यांच्याकडून करण्यात येत आहे. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.